yawal तालुक्यातील गिरडगाव या गावातून घराबाहेर लावलेली विना क्रमांकाची मोटरसायकल चोरी झाली होती. तेव्हा या चोरी प्रकरणी शिरपूर येथून yawal पोलिसांनी दोन संशयितांना दिनांक बावीस जुलै सोमवार रोजी सायंकाळी अटक केली व या दोघांना मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता yawal न्यायालयात हजर केले असता या दोघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या दोघं संशयितांकडून सदरची मोटरसायकल ही हस्तगत देखील पोलिसांनी केली आहे. गिरडगाव तालुका yawal येथील प्रशांत भीमराव पाटील यांनी आपल्या घराच्या बाहेर आपली विना क्रमांकाची मोटरसायकल लावली होती. तेव्हा त्यांच्या घराबाहेरून त्यांची ही मोटरसायकल सतरा जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीनंतर चोरी झाली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात एकोणावीस जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. तेव्हा या गुन्ह्याचा तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर, हवालदार उमेश महाजन, सचिन पाटील, हरीश वेताळ, राहुल केदारे यांनी केला व त्यांनी शिरपूर येथून राजेंद्र सिंग प्रीतम सिंग बर्नाला वय सव्वीस वर्ष व ईश्वर सिंग नुरबीन सिंग चावला वय तेवीस वर्ष, दोघे राहणार उमरटी, तालुका वर्ला, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश या दोघांना अटक केली. या दोघांनी चोरी केलेली ही मोटरसायकल भुसावळ येथे बेवारस स्थितीत लावलेली होती, ते देखील पोलिसांनी जप्त केली व या दोघांना मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी yawal न्यायालयात yawalचे प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता या दोघांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे व पोलिसांच्या पथकाने आता या दोघांना धुळे येथील जिल्हा कारागृहामध्ये रवाना केले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.